नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या शंखयात्रेचा सारथी रोहित केणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहोत आपल्या या शंखयात्रेत. शंखयात्रेत आपण करत आहोत अष्टविनायक दर्शन आणि त्यासाठी आपण आलो आहोत दुसरा मानाचा गणपती, ते म्हणजे श्री क्षेत्र सिद्धटेक येथील सिद्धिविनायक मंदिरात. चला तर मग घेऊया बाप्पाचं दर्शन आणि करूया आपला दिव्य शंखनाद.
भीमा नदीच्या काठावर वसलेलं हे सिद्धटेक गाव अतिशय शांत आणि निसर्गरम्य आहे. मंदिराच्या सुरुवातीलाच हा भव्य नगारखाना आहे, जो पेशव्यांचे सेनापती हरिपंत फडके यांनी बांधला होता. पण त्याआधी या ठिकाणाला सिद्धटेक का म्हणतात आणि या गणपतीला सिद्धिविनायक का म्हणतात यामागे एक पौराणिक युद्धकथा आहे. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जेव्हा ब्रह्मदेव विश्वाची निर्मिती करत होते तेव्हा भगवान श्री विष्णूंच्या कानातील मळापासून दोन अत्यंत शक्तिशाली राक्षस जन्माला आले, ते म्हणजे मधु आणि कैटभ. या राक्षसांनी ब्रह्मदेवांना त्रास द्यायला सुरुवात केली. भगवान विष्णूंनी त्यांच्याशी युद्ध सुरू केले, पण हजारो वर्ष युद्ध करूनही त्या राक्षसांचा पराभव काही होईना. तेव्हा भगवान शंकरांनी विष्णूंना आठवण करून दिली की तुम्ही कार्यारंभी श्री गणेशाची आराधना करायला विसरलात. आणि मग याच टेकडीवर श्री विष्णूंनी गणपतीची कठोर तपश्चर्या केली. बाप्पा प्रसन्न झाले आणि त्यांनी श्री विष्णूंना सिद्धी म्हणजेच यश प्रदान केली. या शक्तीच्या जोरावर श्री विष्णूंनी राक्षसांचा वध केला. विष्णूंना येथे सिद्धी मिळाली, म्हणून या गणेशाचं नाव सिद्धिविनायक. सिद्धटेकच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे याची स्वयंभू मूर्ती. ही तीन फूट उंच असून एका काळ्या पाषाणात कोरलेली आहे. आणि नीट पहा, या गणपतीची सोंड उजवीकडे आहे. उजव्या सोंडेचा गणपती हा अत्यंत कडक आणि जागृत मानला जातो. असं म्हणतात की हा गणपती भक्तांच्या हाकेला, नवसाला लवकर पावतो आणि त्याचे नियमही खूप कडक असतात. इथे बऱ्याच भक्तांना माहिती नसलेली एक गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा मुख्य गाभाऱ्यात जाता तेव्हा गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला तिथे शिवलिंग आणि पार्वती मातेची मूर्तीसुद्धा दिसते.
असं म्हणतात की जिथे गणेश असतो तिथे त्यांचे आई वडील म्हणजेच शंकर पार्वती असायलाच हवेत. त्यामुळे सिद्धिविनायकाच्या दर्शनासोबत आपल्याला इथे शिवपार्वतीचेही दर्शन घडतं. हे दृश्य खूपच विलोभनीय आणि मनाला शांतता देणारं आहे. मुख्य मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर आल्यावर तुम्हाला उजव्या बाजूला अजून एक अतिशय महत्त्वाचं मंदिर दिसेल, ते म्हणजे श्री शिवाई मातेचं मंदिर. या मंदिराचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. याच शिवाई मातेच्या मंदिरात सरदार हरिपंत फडके यांनी त्यांच्या हातातून जिंकलेला किल्ला परत मिळवण्यासाठी एकवीस प्रदक्षिणा घालण्याचा संकल्प केला होता. त्यांचा संकल्प पूर्ण झाला, त्यांना यश मिळालं आणि त्यानंतरच त्यांनी मुख्य मंदिराचा हा भव्य नगारखाना बांधला. त्यामुळे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला आलात तर या शिवाई मातेचं दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. आता वळूया सिद्धटेकच्या सर्वात खास वैशिष्ट्याकडे, ते म्हणजे येथील प्रदक्षिणा मार्ग. येथील गणपतीची मूर्ती ही कोण्या एका शिळेवर नसून ती थेट या मागच्या टेकडीशीच जोडलेली आहे. त्यामुळे बाप्पाची पूर्ण प्रदक्षिणा करायची असल्यास तुम्हाला या संपूर्ण टेकडीलाच प्रदक्षिणा घालावी लागते. ही प्रदक्षिणा जवळजवळ एक ते दीड किलोमीटर अंतराची आहे. चला आपणही ही प्रदक्षिणा करूया. हा मार्ग अतिशय पवित्र आहे. असं म्हणतात की जे भक्त अनवाणी पायाने ही प्रदक्षिणा पूर्ण करतात त्यांच्या सर्व मनोकामना सिद्धिविनायक पूर्ण करतो. वाटेत तुम्हाला अनेक लहान मोठी देवस्थानं दिसतील, निसर्गाचं सुंदर रूप दिसेल आणि टेकडीवरून वाहणाऱ्या शांत भीमा नदीचं दर्शन घडेल. इथे चालताना जो आनंद आणि ऊर्जा मिळते ती शब्दात सांगणं कठीण आहे. तर मंडळी, असा हा काम्यप्रद म्हणजेच इच्छा पूर्ण करणारा सिद्धटेकचा सिद्धिविनायक. तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा वेळ काढून प्रदक्षिणा नक्की करा आणि हो, शिवाई मातेचं दर्शनही आवर्जून घ्या.
तर भक्तगणो, आता जाणून घेऊया श्री क्षेत्र सिद्धटेक येथील श्री सिद्धिविनायक मंदिराबाबत इकडच्या गुरुजींकडे. नमस्कार गुरुजी, सर्वप्रथम आपल्या भक्तांना आपण आपले नाव सांगावे.
नमस्कार. माझं पूर्ण नाव गजानन विनायक पुरोहित असून ही मंदिरात माझी आठवी पिढी कार्यरत आहे.
अच्छा,
आपल्या मन मंदिरासंबंधीचा दोन शब्द कथारूपी इतिहास आपल्याला सांगतो, लक्ष द्या. ज्यावेळी पूर्ण पृथ्वीवर मधु आणि कैटभ या दोन दैत्यांचं प्राबल्य म्हणजे युद्ध माजलं होतं, त्यांचा संहार करण्यासाठी श्री विष्णूने या ठिकाणी टेकडीवर बसून अनुष्ठान केलं, म्हणून गावाचं नाव सिद्धटेक. आणि विष्णूला सिद्धी प्राप्त होऊन गणपती प्रगट झाले आणि दैत्यांचा नाश झाला, म्हणून गणपतीचं नाव सिद्धिविनायक. अष्टविनायकात एवढी एकच मूर्ती उजव्या सोंडी. मूर्तीच्या डोळ्यात माणिक असून बेंबीत हिरा आहे, परंतु शेंद्राचं मार्जन होत असल्यामुळे ते आपणास दिसू शकत नाही. मूर्ती ज्या गाभाऱ्यात आहे ते कोणी बांधलं त्याचा इतिहास उपलब्ध नाही. भक्तलोक भक्तलोक जिथे दर्शन घेतात तो गाभारा अहिल्याबाई होळकरांनी बांधला. पुढील सभामंडप, गावातील वेस हे सरसेनापती हरिपंत फडके यांनी बांधलेले. या ठिकाणी सकाळी सहा वाजता पहिली पूजा होते, दुपारी बारा वाजता महापूजा होते, संध्याकाळी आठ वाजता तिसरी पूजा होते, रात्री नऊ वाजता मंदिराची शेजारती होऊन पूर्ण मंदिर बंद होतं. मग कुठल्याही परिस्थितीत सकाळी सहा वाजल्याशिवाय मंदिर उघडत नाही. या ठिकाणी भाद्रपद मास आणि माघ मास असे दोन मोठे उत्सव होतात. प्रतिपदा ते पंचमी असा उत्सव कालावधी असतो. त्यापैकी चतुर्थीच्या दिवशी इथे ते गणेश जन्म झाल्यानंतर ज्या कुणाला मेडिकली प्रॉब्लेम नाही आहे परंतु अवलाद होत नाही, मूल बाळ होत नाही, अशा स्त्रिया या ठिकाणी प्रसादासाठी ओटी भरण्यासाठी येतात. हा इथला मोठा अनुभव आहे. तसेच या ठिकाणी इतर मंदिरापेक्षा प्रदक्षिणेला फार मोठे महत्त्व आहे. जय गजानन.
जय गजानन. धन्यवाद गुरुजी, ही माहिती आम्हाला दिल्याबद्दल. तर मित्रांनो, ही होती आजची आपली ShankhaYatra श्री क्षेत्र सिद्धटेक येथील सिद्धिविनायक मंदिरात. आपल्या या शंखयात्रेत आपण करत आहोत अष्टविनायक यात्रेचा प्रवास. ही अष्टविनायक यात्रा चुकू नये त्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर तेवढंच इम्पॉर्टंट आहे, कारण तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद आणि प्रत्येक शेअर हा भक्तीचा दिवा. चला तर मग भेटूया पुढच्या अष्टविनायकाच्या स्थळी. तोपर्यंत ShankhaYatra, शंखनादातून दिव्यतेकडे.